नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. आता PM किसान योजनेचा 20वा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता PM किसान योजनेचा 20वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. होय, पंतप्रधान नरेंद्र मोदी जुलैमध्येच याचे वितरण करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आतापर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना 19 हप्ते मिळालेले आहे. आता प्रतीक्षा आहे ती 20व्या हप्त्याची. या ठिकाणी तारीख आपण पाहणार आहोत पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आपण आता स्क्रीनवरती पाहू शकता की तर मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी सरकार पुढील आठवड्यात PM किसान योजनेचा हप्ता जारी करू शकतो. होय, अहवालावर विश्वास ठेवला तर PM किसान योजनेचा 20वा हप्ता 18 जुलै रोजी जाहीर होऊ शकतो. या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमधील मोतीहारीला भेट देऊ शकतात. या ठिकाणी 20व्या हप्त्याच्या वाटपाबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. तुम्हाला सांगतो की शेवटचा 19वा हप्ता हा फेब्रुवारी 2025मध्ये जारी करण्यात आला होता. आता मिळालेल्या माहितीनुसार PM किसान योजनेचा 20वा हप्ता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार 18 जुलै रोजी हा हप्ता जारी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, पण तशी अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. घोषणा करताच आम्ही तुम्हाला कळवतो. धन्यवाद.